सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रम ठरलेला आहे. प्राचार्य आणि त्यांचे सर्व प्राध्यापक सहकारी, सीईसीचे आमचे सर्व सदस्य आणि आप्पा आहेत, जे के बापू आहेत, ही सगळी मंडळी पुढाकार घेऊन तिथे आपल्या प्रमुख दक्षिण विभाग आणि प्रमुख कार्यकर्त्यांना सूचना देतीलच. म्हणजे या आसपासच्या गावातील अनेक विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात, अनेक माजी विद्यार्थी शाळेमध्ये शिकून गेलेले आहेत. तो कार्यक्रम चांगला आपल्याला करायचा आहे. सकाळी साडे दहा वाजता तो कार्यक्रम संपन्न होईल. पवार साहेब साडेदहाच्या आकडा सांगितला आणि मग तोपर्यंत तासा दीड तासात तो कार्यक्रम आपला तिथला उरकला जाईल. ठीक आहे, चालेल. मला जरा धुळ्याला जायचंय. सगळे Paluskadegaon मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व रयत शिक्षण संस्थेचे खरं ज्यांनी कर्मवीर अण्णांच्या विचाराने शैक्षणिक जीवनाचा प्रवास सुरुवात केला अशा पतंगरावजी कदम साहेबांनी रयतमध्ये शिक्षक म्हणूनही काम केलं होतं. आणि साहेबांचं रयतशी असणारं नातं एक मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य म्हणून अनेक वर्ष, जवळजवळ तीस वर्ष साहेब रयतमध्ये कार्यरत होते. आणि साहेबांचं असणारं रयतचं नातं हे लक्षात घेता रयत शिक्षण संस्थेने साहेबांच्या दुःखद निधनानंतर ठराव करून या रामानगरच्या शाखेला डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय म्हणून नामकरण केलं होतं. त्याचं अधिकृत नामकरण होऊ शकलं नाही, कारण तदनंतर पुराचा फटका या परिसरात बसला होता आणि त्याचबरोबर या ठिकाणी कोरोनाचाही कालावधी होता आणि प्रमाणाची घटना घडली होती, म्हणून आम्ही ते पुढे ढकललं होतं. योगायोगाने चार तारखेला आता सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम ठरलेला आहे. योगायोगाने अत्यंत चांगला दिवस, रयत स्थापना दिन आहे आणि म्हणून आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर चंद्रकांत दळवी, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि इथले सगळे स्थानिक प्रतिनिधी, खासदार विशाल पाटील, अरुणअण्णा लाड, विधान परिषदेचे सदस्य आणि सगळी रयत शिक्षण संस्थेचे सेवक, इतर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाला. तो कार्यक्रम चार तारखेला सकाळी साडेदहा वाजता इथे संपन्न होईल.
सकाळी फक्त टाईम वेळ बदलली काय फक्त आता?
हा वेळ बरोबर.